नंदू वयसी एल नंगू वंद आशती मगन नगी मा हळे संबंध हुडगी ऐती महाराष्ट्राळ एक नंबर हुडगी अदाळू गुरी तुझ मायास माझ मायाळू आई माझ मायाळू बाप गीस दोडका गीस

ਗੈਸ ਫੋਰੀ ਛੰਦੈਤ ਲੈ ਛੰਦੈਤੀ ਹੈਂ ਗਈਤੀ ਐਂਤਨੋ ਨੂੰ ਇਹ ਕਹਤਾਂ ਨੀ ਬੋਲ ਮੈਂ ਇਹ ਐ ਬਾਰੀਲੇ ਮਾਤਾ ਜੀ ਨੂੰ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਹੋ ਬਾ

ఇందు ఆనంద నా పాలే సయ్యా కమాలా బాతే కమాలకి సయ్యా కమాలా బాతే బి కమాదే నెనపు దినూ మళ్ళ నోడవ ಆಸೆ ತುಂಬಿದೆ ನನ್ನಲಿ ನನ್ನಲಿ ತಾಯಿ ಸಲ್ಯಾಗ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಮಾಡಿ ಇದ ನಿಂಗ್ ಹೇಳೇನ್ಲಲ್ಲ ಮರಾಠಿ ಒಂದು ನಾಕ್ ವರ್ಡು ಕಲಿಷ್ಯಾನ್ ನೀನು ಅಷ್ಟಲ್ಲೇ ನಿಂಗ್ ಆಗ್ತೈತಿ ಬರಾತಾಳೆ ಇದು ಮಾಡ್ಕೋತ ನಾ ಹೋಗ್ತೇನೆ ಈಗ ಜವಳೆ ಏ ಜವಾಬ್ ಎ

चालू करते ग बाई गम मे उदे उदे गम उदे कुणाचाच पती नाही माझ्यावनी कुणाचाच पती नाही माझ्यावनी धनी माझ देवता मिराजाची राणी

ಆಕೆಗಿ ತಿಳಿಲು ನಮ್ಮ ಅವಾಗ ಮಾಡಿ ಬಿಟ್ರು ಗಂಟ ಹಾಗೆ ಇರ್ಲಿ ಸಂಭಾಷ್ಕೊಂಡು ಹೋಗೋಣ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಲ ಪ್ರೀತಿ ಚುಳು ಝುಳ ಪಾನಿ ಏನಂದ್ರ ಪಾನಿ ಪ್ರೀತಿ ಚುಳು ಝುಳ ಪಾನಿ ಪ್ರೀತಿ ಚುಳು ಜುಳ ಪಾನಿ

आत्या साहेबालाच विचारते आत्या साहेबा नीर म्हटलं तर काय हो पाणी ग बाई पाणी ह्यांना तांब्यात देऊ काय असल्या कपात देऊ काय असल्या गलासात देऊ कशात देऊ ग बाई कशात पिता तर देते. हे पोरी कुठं पळालीस ग पाणी आण ಏ ನೀನ್ ತಗೊಂಬಂದೇನಾ ಬಾಯಿ ಅಸಕ ಹಾತ್ ತುಸ ನೋಡಿದ್ರಿ ನೀನ್ ಮುಂದೆ ಕಣ್ ಮುಂದೆ ಬರೀ ನೀರ್ ತಂದ್ ಕೊಡಂತಂದ್ರ ಕೈ ಸರಿ ಹಿಡಿಯಾಕ್ ಬರ್ಬೋದ ಗಡ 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 ನಡಗಾತಾಳ ಏನ ಹುಲಿ ಅದೇನೋ ಏನ ಶಿರತಿ ಇದೇನೋ ಏನ ಜಂಗಲಿ ಪ್ರಾಣಿ ಇದೇನೋ ನಾನು ನಿಮ್ಮಂಗೆಲ್ಲ ಮನುಷ್ಯನಾದಿನಿಲ್ಲ ಅಕ್ಕಿ ಜೋಡಿ ಸಂಸಾರ ಮಾಡ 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 ನಿನ್ನ ಹಂಗಿ ಮಾಡ್ಕೊಂತ ನೀ ಹೇಳ್ತಿ ना नींद मारले बको संसार मारले बको हळद ನನಗೆ इल बिडीगा चा तडा खेळেনা चा मस्त मारताळ कुडदादू अनसे नो पोरी चांद तिगा वेलो कर कडबड कर चाललेत आता नोडवे या नमन चांगला कुठो सडतो वगैतो

बाबा मला येऊन घेऊन जातो मी येणार तुझ्या तू का कन्नड शिकवलं नाहीस मी यांना बोलल तर काय करेल काय कुठलं कोबरी म्हटलं काय कुठलं कोबरी म्हटलं असं म्हणाल त्याने काय समजून घेऊ मी तू मला कन्नड शिकवायचं कि नाही सांग बुवा कर्नाटक मध्ये मला करून दिलास म्हणजे मला असं करून बसवलास मी कसं आता काय करू सगळं चांगलं होतंय म्हणाले बाबा कधी चांगलं होणार ते आंबाबाईचं तर काय डोन घ्यायचं आता मी तिच्यावर सगळं तिच्या वट्यातच माझं सगळं घालतो आता इथे मुडगी आळाात येत ना कडा कलस्त पिकी पोरीकड साहेबांचं पोर काय नाही झालं मला साहेब कस जोली येता रडलेलं तोंड घेऊन त्यांच्याकडे

त्याला काय म्हणतात तट्टे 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 त्याला पण मी जरा जरा मराठी शिकवते ह कायच तू चिंता करू नको रडलीस तर बघ तुला हाय मान्या सोन्याची मुलाची गल भाजी आत्या साहेबा मी सगळं शिकते सगळं मी शिकते आत्या साहेबा

ನಾಗ್ತಾಸ್ ಮಾಡಿ ಗೊತ್ತಾಗಲೀ ಹುಡ್ಕೇರಿ ಕೊಟ್ಟು ನಾಗ್ದಾಸ ಮಾಡಿದ್ ಶಶಿ ಶಶಿ ಹುಡ್ಕೇರಿ ಮಾಡಿದ ಕೊಡ ಅದ ಹಾಲ್ ಗುಡ್ಡ ಅಪೋಸಿಟ್ ಅದ

ಸೇವೆ ಮಾಡಾಕ ನಾ ಏನ್ ಬಡ ಮಾಡ್ಲಿ ಗಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬರೀ ಡ್ರೈ ಫುಟ್ಲಕ್ ಬಟ್ಟೆ ಮಾಡ್ಬೇಕು ಮಾಡ್ಬೇಕಿಲ್ಲ ದೊಡ್ಡ ಎಲ್ಲ ನಿಂದ ಕಾರ್ವಾರ ಮತ್ ಬೇರೆ ಮಾಡಿಸಿದ್ರೆ ಗಪ್ಪ ಯಾವಾಗ ಮಾಡಿ ಸುಮ್ನೆ ಮಾಡಿ ಅಷ್ಟೇ ಆಯ್ತು ಇರುವ ಸ್ವಲ್ಪ ರೇಷ್ ಮಾಡು ಆರಾಮಾಗ್ತದ ಸ್ವಲ್ಪ ಏನಾದ್ರು ಬಡ್ಡಿ ಹಾಕ್ತೇನೆ ಗೊತ್ತಿನ್ಪೋ

बाय पण बाबा तू झोपा तुम्ही डोळ्यात पाणी काढू नका त्या सगळं मला बघायला होत नाही तुमचं डोळ्यातलं पाणी अग बाई बाबा बाबात फोन केलेला काय सासूबाई एवढं काळजी करता एक काम कर करतोच फोन करून बोलून घे नंतर हलका होत जरा माझ बाबा <laughs>

हॅलो हॅलो बाबा बाबा तू कस आहेस मी मी राजाची राणी झालोय मी मजा मध्ये आहे माझा राजा लय चांगलं मला बघून गेले तर आणि बाबा बाबा मला आता सगळं काढण्यात बोलायला आले मी सगळं शिकलो तू कव्हा येणार तुला बघू सारखं झालंय ये की बाबा हम्म तुला भेटणार आहे तुला बघणार आहे सगळ्या तुझ्यावर बोलणार आहे मी कन्नड मध्ये हा ये बाबा फोन लावलास बरं झालं बघ मला कवा तुला बघीन झालंय बघ बाबा माझ्या सोन्याचा संसार झालाय आता हम्म ये हा तुझं राहतेस हा? आहे सुर काम कवा पण काम काम म्हणा ते काय काम काय सांगते तुझं ते राहत असं साकुणाल तर कामाला लावून ये तिथं तुझं वाट बघतो बघ तुला पटणाचा रसा माशे तळून आणि तुला सगळ्या रेडी करून मी स्वयंपाक रेडी करून तुला छान छान जेवण करून घालणार ये लवकर तुझं वाट बघतो हा किती तुझं गडबड थोडं फोन ठेवायला एवढं ते गडबड करायला बोलतो एक चार गोष्टी तुझ्या बरोबर थांब थांब था, बाबा बोल की असं करतो तू बाबा बोलतच नाही ನಿಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಬಿಸಿ ಬಿಸಿ ರೊಟ್ಟಿ ರೆಡಿ ಅದಾವ ಮೀನು ಸಾರ್ ಮಾಡಿ ನಿಮಗೆ ಬರ್ರಿ ಇಲ್ಲ ಏನು ಮಾಡ್ಬೇಕು ಗೊತ್ತಿರ್ತೀರಾ ಯಾವಾಗಲೂ ಕೆಲಸ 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 ಬಿಡ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ತನಗ ಆಗ್ತೈತಿ ಈ ಊಟಕ್ಕೆ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಬರೀ ಬರ್ರಿ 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 काय एवढं का धावपळ का एवढं एवढं छान मराठी शिकवली किती मुखुशी वाटायला लागलं किती त्रास होत होत आपल्या दोघांना पण आई आईला किती मी वाटत होतो किती खावत होतो आता मराठी शिकवले सगळं झालं एवढं परफेक्ट करण्या बोलले तू हा फर्स्ट रे थँक्यू आई थँक्यू धन्यवाद मस्त मस्त पोरगी छान छान सगळं शिकवली मराठी शिकविट ಆನಂದಾಗ ಸಂಸಾರ ಆನಂದಗರ ಪ್ರೀತಿ ಅಂಬಾ ದಾರ ಮಾಜ ಸೋನಾರ ರಾಜ ರಾಣಿ ದರಬಾರ ರಾಜ ರಾಣಿ ದರಬಾರ ನಿಮ್ ಕೃಪೆಲೆ ಎಲ್ಲಾ ಚಲೋ ಆತ್ ನೋಡ್ರಿ ನನ್ ಮಗ ಸೊಸಿ ಇಬ್ರು ಒಂದಾಗಿ ನಕ್ಕೋತ ಆಕ್ಲಿ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಾಳು ಇವ್ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಾನು ನೋಡಾಕ ಒಂದ್ ಚಂದ್ ನೋಡ್ರಿ ಕೊನೆಗೂ ಆಯ್ತಪ್ಪ ಬಾಳ ಅಂದ್ರೆ ಬಾಳ ಕಷ್ಟ ಪಡ್ತೇ ಇಷ್ಟು ಖುಷಿ ಆಗತ್ತೈತ್ಲ ನಂಗ ಈಗ ಮಮ್ಮಗ ಮೊಮ್ಮಗಳು ಒಂದ್ ಬಂದ್ರ ಹಾತ್ ನೋಡ್ಬಾತಿ ಮೋಸಂ ನದಿ ಕಾ ಕಾಕಿನಾರಾಯ ಚಂಚಲ್ ಹವ ಎಷ್ಟು ಚಂದ ಗಿಡಗಳು ಎಲ್ಲಾ ಬಾ ಚಂದ ಬಂದಾವ ಇವೆಲ್ಲ ಗಿಡ ಬಾ ಚಂದ ಹಚ್ಚ ಬರ್ಬರಿ ಇಲ್ಲಿದೆ ನೀವು बड़ी सुंदर दिखती है क्या खूब लगती है बड़ी सुंदर दिखती है फिर से कहो कहते रहो अच्छा लगता है जीवन का हर एक सपना बस सच्चा लगता क्या खूब दिखती हो बड़ी, बड़ी सुंदर लगती, लगती हो ಸಗಣೆ ಬಗೂನಲ್ಲ ಅಲ್ರಿ ಎಲ್ಲರೂ ನೋಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದ್ರಲ್ಲ ಇಷ್ಟ ಆಯ್ತಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಆಗ್ತದ ಅಷ್ಟೇ ನಿಮ್ಗೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ರಿ ಇಷ್ಟ ಆಗ್ತದ ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ ಶೇರ್ ಮಾಡ್ರಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಕ್ ಮರೆಯಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಈ ಮನೆ ಮಗಳನ್ನ ಹಿಂಗ ಮುಂದಕ್ಕೆ ಹೋಗ್ರಿ ವಿಡಿಯೋ ನೋಡಿ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ ಕಡೆಯಿಂದ ನಿಮ್ಗೆ ಬಹಳಷ್ಟೇ ಧನ್ಯವಾದ ನೋಡ್ರಿ